नमस्कार, मी हर्षला, महाजॉब कट्टा या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. तर मित्रांनो, आज तुमच्यासाठी नवीन अशी जॉब अपडेट घेऊन आलेली आहे. वर्क फ्रॉम होम जॉब update आहे मित्रांनो. या ठिकाणी तुम्हाला कंपनीकडनंच लॅपटॉप सुद्धा प्रोव्हाइड केला जाणार आहे. तुम्ही बघू शकता, सपोर्ट स्पेशलिस्ट या पदासाठी जागा निघालेल्या आहेत. पूर्णपणे रिमोट जॉब आहे मित्रांनो हा. 12 डिसेंबर 2025लाच ही जॉब अपडेट पोस्ट झालेली आहे. तुम्ही बघू शकता. या जॉबची खास गोष्ट म्हणजे या ठिकाणी फ्रेशर सुद्धा अप्लाय करू शकणार आहे. तुम्ही बघू शकता, या ठिकाणी त्यांनी तसं मेन्शन केलेलं आहे. या ठिकाणी बघू शकता तुम्ही, Revolut is hiring for the role of support specialist. या ठिकाणी तुम्हाला काम काय करायचं आहे, तर KYCचं काम असणार आहे. तुम्हाला KYC documentation या ठिकाणी करायचं आहे. तर या ठिकाणी तुम्हाला डिटेलमध्ये काम काय करावं लागणार आहे? Updating personal detail in KYC records तुम्हाला या ठिकाणी ठेवायचे आहेत. Verify transaction and related records या ठिकाणी तुम्हाला ठेवायचे आहेत. रिक्वायरमेंट काय सांगितलेलं आहे, तर क्वालिफिकेशनचा त्यांनी तसा काही क्रायटेरिया दिलेला नाही आहे. तुमचं 12वी झालेलं आहे, ग्रॅज्युएशन कंप्लीट झालेलं आहे, तरी सुद्धा तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. फ्लुएन्सी इन इंग्लिशमध्ये असणं आवश्यक आहे. बेसिक इंग्लिश जरी तुम्हाला येत असेल तरी सुद्धा तुम्ही या पदासाठी अप्लाय करू शकता. सोबतच तुमचा टायपिंग स्पीड या ठिकाणी चांगला असणं गरजेचं आहे. हाय ॲक्युरेसी या ठिकाणी असणं गरजेचं आहे. प्रॉब्लेम सॉल्विंग स्किल तुमच्याकडे असणं आवश्यक असणार आहे. जॉब लोकेशन बघू शकता, वर्क फ्रॉम होम जॉब आहे. पॅन इंडियामध्ये तुम्ही कुठेही राहत असाल तर तुम्ही ह्या ठिकाणी अप्लाय करू शकणार आहे. Work from home job update आहे मित्रांनो ही. 5 डेज या ठिकाणी वर्किंग असणार आहे. फुल टाइम जॉब असणार आहे. तुम्ही बघू शकता या ठिकाणी.